Kesaria textile के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
सही दाम मतलब केसरिया।
रामराम मंडळी, मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमच्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. इथे काठापदराचा कॉन्सेप्ट असो, कांजीवरम असो, धर्मावर असो, तिरुनेलवेली असो किंवा तुम्हाला लिची सिल्कमध्ये असो किंवा ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये असो, हे जे मी फॅब्रिक घेतले किंवा तुम्हाला मी प्रोडक्टचे नाव सांगितले ते सध्या फारच प्रचलित आहे, फारच जबरदस्त यांची मागणी आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की रिसेंटली आता रक्षाबंधन गेला आहे, 2 दिवस झाले, पण येणाऱ्या टायमामध्ये बाप्पांचं स्वागत होणार आहे, दीपावली येणार आहे आणि असे भरपूर असे सण येतील. पण मित्रांनो, त्याची पूर्वतयारी करणं फार गरजेचं आहे आणि केसरिया टेक्सटाईल कंपनी ही तुम्हाला एक प्रोव्हाइड करते, एक मोका, एक ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला देते की तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये ढील सोडू नका. ढील सोडली तर पतंग कापली जाईल. आणि तसंच तुम्ही जर निर्णय नाही घेतला तर तुम्ही या कॉम्पिटिशनमध्ये, या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही मागे राहाल आणि तुमचे जे स्वप्न आहे की तुम्ही जे विचार तुम्ही तुमच्या डोक्यात आणले होते ते मागे राहतील. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं अलगर्जीपणा करू नका, डायरेक्टली क्विक ॲक्शन घ्या, त्याचा रिझल्ट तुम्हाला 101% पाहायला मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्याकडे कांजीवरम असो, ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला खाटली वर्क असो किंवा सिल्क बेसवरती तुम्हाला सिरोस्की डायमंडचं काम असो, कारण हे जे पॅटर्न तुम्हाला सांगितलं ना मित्रांनो किंवा दाखवतोय यांची फारच जबरदस्त मागणी असते आणि हे प्रोडक्ट इथेच नाही तर सर्व ठिकाणी याची चांगली मागणी. त्यामुळे तुम्ही तुमच्या दुकानात तुमच्या इथे प्रोडक्टची कुठल्याही प्रकारे कमी ठेवू नका, त्याचं भरपूर स्टॉक ठेवा, कारण आम्ही तुम्हाला मदत करत असतो आणि भविष्यात सुद्धा तुम्हाला आम्ही करत राहू. का? कारण तुमच्या दुकानात तुमच्याकडे जे प्रोडक्ट आहे ते कसे राहतील किंवा त्यांचा रिस्पॉन्स कसा भेटणार आहे हे तुमच्या डिसिजनवरती अवलंबून असतं. तुम्ही पाहू शकता की हेवीमध्ये तुम्हाला पूर्ण सिरोस्कीचं तुम्हाला टचअप येणार आहे. साडी जर बघितली तर ती तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. फारच जबरदस्त अशा प्रकारचा कॉन्सेप्ट आहे. याच्यात आपण जर बघितलं तर सिरोस्कीचा सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला येणार आहे. पूर्ण सिरोस्कीची बॉर्डर घेतली आहे. पण हे जे सिल्क आहे ना मित्रांनो, ही क्वालिटी अशी नाही की फुगणार आहे किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्हाला अनकम्फर्टेबल फील होणार नाही. फॅब्रिक फार सॉफ्ट आहे, सॉफ्ट सिल्क तुम्हाला येणार आहे. बघा, मी साडीला पूर्ण वाळाचोळा केला पण त्याच्यावरती तुम्हाला कुठेही रिंकल्स वगैरे काही दिसलं नाही. हेच तर प्रोडक्ट आहे मित्रांनो आणि तुमच्या प्रोडक्टवरतीच तुमचा पूर्ण बिझनेस अवलंबून असतो. आणि तुमचा ग्राहक जेव्हा तुमच्याकडे येतो तर तुमचं प्रोडक्ट बघून येतो. तुम्ही तुमची शॉप एक फक्त आयडेंटिटी, पण तुमच्या दुकानात जे तुमचं प्रोडक्ट आहे याच्यामुळे तुमचं एक सिम्बॉल बनतं की नाही, दादांकडे साड्या फार सुंदर भेटतात आणि फार सुंदर अशा क्वालिटीच्या साड्या भेटतात. आणि हो, हा तर तुमचा प्लस पॉईंट आहे मित्रांनो. त्यामुळे प्रोडक्ट बघताना क्वालिटी बघणं फार गरजेचं आहे आणि जिथे तुमची क्वालिटी तुम्ही इम्प्रूव्हमेंट केली, जबरदस्त रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्याच गोष्टी केसरिया टेक्सटाईल कंपनी करत असते आणि करत राहणार आहे मित्रांनो, कारण आज प्रतिस्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहणं फार गरजेचं आहे, फार महत्त्वाचं आहे. आणि आम्ही या लहान लहान गोष्टीवरती फारच मेहनत घेत असतो मित्रांनो, कारण तुमच्यापर्यंत बेस्ट क्वालिटी पोहोचवणं हे आमचं परम कर्तव्य आहे. आणि जेवढी सुंदर क्वालिटी राहील ना मित्रांनो, तेवढा सुंदर रिस्पॉन्स तुमच्या ग्राहकांकडनं तुम्हाला भेटणार आहे. कारण ग्राहक हे आपलं दैवत आहे आणि ग्राहकांना सॅटिस्फाईड आपण प्रोडक्ट दिलं तर तो कधीही तुमची दुकान सोडून जाणार नाही. आणि प्लस तुमच्याकडे तो एकटा येणार नाही तर चार लोकांना घेऊन येईल, चार लेडीज लोकांना किंवा जेंट्स जर असेल तर जेंट्स, लेडीज असेल तर लेडीज. तुमचे प्रोडक्ट पाहून ते तुमच्याकडे आकर्षित होतात. आणि त्यासाठी जरूरी नाही की तुम्हाला फार मोठा देखावा करायचा आहे, नाही. तुमचा प्रोडक्ट चांगला असेल ना तर तुम्ही कानाकोपऱ्यात बसले असाल ना तरी सुद्धा तुमचा ग्राहक तुमच्यापर्यंत येईल. आता मी तुम्हाला ऑर्गेन्झा तुम्हाला मी पॅटर्न दाखवतोय, पूर्ण खाटली वर्क आहे आणि याच्यात जे पॅटर्न घेतलंय ना ते फार सुंदर आहे. आणि हाच तर मोठ्या गोष्ट आहे मित्रांनो की आम्ही कॉम्पिटिशनमध्ये जे ट्रेंडी कलेक्शन चाललंय ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्हाला सुद्धा माहिती की आपल्याकडे विदिन 1 वीक 15 दिवस प्रोडक्ट असतं, त्यानंतर आउट ऑफ स्टॉक. का? कारण त्याची मागणी एवढी असते मित्रांनो. आता हे जे तुम्हाला प्रोडक्ट दाखवतो ना खरंच फार सुंदर आहे आणि प्रोडक्ट म्हणून तर आम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या प्रोडक्टवरती भर ठेवा, कारण तुमचं प्रोडक्ट जेवढं जबरदस्त असेल ना तेवढा जबरदस्त रिस्पॉन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता हे जे आपण प्रोडक्ट बघतोय बघा किती सुंदर आहे, ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती पूर्ण हँडवर्क केलंय बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकता किती मस्त आहे. पूर्ण पल्लू तर सुंदर घेतलाच आहे, पण याच्यात ज्या बुट्टी तुम्ही पाहताय, हे जे पेच तुम्ही पाहताय ना, हे पेच ते फारच आकर्षक आहे आणि यांचा जो लुक आहे तो सुद्धा फार सुंदर आहे आणि एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे एकदम. मग रक्षाबंधन असो, दीपावली असो किंवा कुठलाही सण त्योहार असो, आपण हे जेव्हा प्रोडक्ट देतो ना मित्रांनो तेव्हा आपला आत्मविश्वास असतो किंवा जे डोळ्यांची तेज असते त्याच्यात कळतं की तुमच्या प्रोडक्टमध्ये म्हणतो ना की प्रोडक्ट में जान है. आणि हीच गोष्ट तुम्हाला मित्रांनो जगावेगळी करते. तुमच्या दुकानात असे प्रोडक्ट असतील ना तर तुमचा ग्राहक पळत पळत येईल आणि सांगेल दादा मला हेच पॅटर्न हवे. बघा किती सुंदर आहे, पूर्ण मिररचं काम केलंय, खाटली वर्क तुम्हाला दिसणार आहे, मोती तुम्हाला दिसतील, त्याच्यात डायमंड टचअप दिलंय, मोतीचं काम केलंय, सिक्वेन्सचं काम केलंय, म्हणजे ऑल इन वन आणि one stop shop Kesaria textile company ही तुम्हाला हे सर्व प्रोडक्ट प्रोव्हाइड करते आणि पॅटर्न्स तुम्हाला असंख्य भेटणार आहे, हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. एवढ्या टायमापासून, एवढ्या वर्षापासून आम्ही जे इम्प्रूव्हमेंट करतो किंवा आम्ही जी चेंजेस करतोय त्याच्या मागे एकच कारण आहे की तुमच्यापर्यंत बेस्ट क्वालिटी, बेस्ट प्रोडक्ट आणि बेस्ट रिस्पॉन्स तुमच्यापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. नंतर आपण जर बघितलं तर आपल्याकडे कांजीवरममध्ये सुद्धा फार सुंदर अशा प्रकारचे तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळतील. आणि इथे तुम्हाला मित्रांनो जे प्रोडक्ट आम्ही दाखवतो ना ते जर तुम्ही बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचं राहणार. बघा आता हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय कांजीवरममध्ये सुंदर अशा प्रकारचा साड्यांचा कलेक्शन्स आहे आणि याच्यात तुम्हाला जो रिस्पॉन्स भेटणार आहे तो फार जबरदस्त पाहायला भेटणार आहे. का? कारण प्रोडक्ट वाईज, क्वालिटी वाईज एक नंबर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे पाहायला मिळेल. रेटसुद्धा फार कम्फर्टेबल आहे, असं नाही की फारच हाय रेंज तुम्हाला राहणार आहे. हां, हा रेंज तुम्हाला कधी वाटेल, जेव्हा तुम्ही त्या प्रोडक्टला इथून येऊन बघाल तेव्हा तुम्ही सांगाल की नाही, व्हिडिओमध्ये जे दाखवलं शशिकांत मराठेने त्याच्यापेक्षा जास्त जबरदस्त कलेक्शन्स मला वाटलं. कारण व्हिडिओमध्ये आम्ही काय करतो की काही ठराविक तुम्हाला कलेक्शन दाखवतो, पण जेव्हा तुम्ही स्वतः इथे येतात, क्वालिटी बघतात, रेट बघतात, तेव्हा 101% तुम्हाला खात्री पडेल की नाही, केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये जे प्रोडक्ट दाखवले जातात, जे पॅटर्न दाखवले जातात ते खरंच फार सुंदर आहे आणि त्याच्यावरती मार्जिन सुद्धा तुम्हाला जबरदस्त भेटणार आहे. का मित्रांनो? कारण या लहान लहान गोष्टी, आणि आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आज या प्रतिस्पर्धेच्या जगामध्ये टिकून राहणं फार गरजेचं आहे आणि त्यामुळे आम्ही असं नाही की स्पर्धा वाढली, कॉम्पिटिशन वाढलं तर आम्ही क्वालिटी कमी करू, नाही, तुम्हाला त्याच्यापेक्षा बेस्ट क्वालिटी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. कारण स्पर्धेमध्ये टिकून राहणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्यामुळे आम्ही क्वालिटीवरती कुठलाही आम्ही एक्स्ट्रा हे करत नाही की क्वालिटी कमी करून टाका. ग्राहकांना काय समजतं नाही, ग्राहकांना माहिती आहे की आज आपण 1500-1600 रुपयाला आपण जे पॅटर्न देतोय, जे कलेक्शन देतोय ते होऊ शकतं मार्केटमध्ये तुम्हाला 1200-1300 भेटणार आहे, पण त्याच्यात क्वालिटी काय घेतली हे चेक करणं तुमच्या हातात आहे. आणि ॲज अ कस्टमर मी जेव्हा काही पण प्रोडक्ट घेतो तर मी त्या गोष्टींना फॉलो करतो आणि मी जाऊन बघतो दुकानामध्ये की मी जे शर्ट घेतलंय, डेनिमचं असो, मफतलामचं असो किंवा सियारामचं असो, कुठलंही असो, मी ते प्रोडक्ट चेक करेल आणि जे पैसे मी पे करतोय ते खरंच तेवढेच आहे की मी कुठेतरी फसलो. जेव्हा मी सॅटिस्फाईड होतो तेव्हा मी ते प्रोडक्ट घेतो आणि घेतच नाही तर चार लोकांना सुद्धा मी त्यांना शेअर करतो की नाही, केसरियाचे प्रोडक्ट फार सुंदर आहे, तिथे जा, तिथे बघा की तुम्हाला कशा प्रकारचे पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा आता ऑर्गॅन्झामध्ये किती सुंदर पॅटर्न आहे बघा. आणि मित्रांनो हे जे पॅटर्न जेव्हा आम्ही तुम्हाला दाखवतो ना तेव्हा जी चेहऱ्याची खुशी असते ना, जी स्माईल असते ना, ती कळते, ती सांगते की तुमचं प्रोडक्ट बेस्ट आहे म्हणून तुमच्या चेहऱ्याची स्माईल बेस्ट आहे. कारण मित्रांनो बघा, आपण म्हणतो ना की जे चमकते ते सर्व सोनं नसतं, ते तुम्हाला इथे येऊन चेक करावं लागेल. आणि हे आम्ही तुम्हाला जे प्रोडक्ट दाखवतोय ना ते कसं प्रोडक्ट आहे हे तुम्हाला इथे आल्यावर कळणार आहे. त्यामुळे केसरिया टेक्सटाईल कंपनीला एकदा भेट द्या, नंतर तुम्ही डिसिजन घेऊ शकता. कारण तुमचं धन आहे, तुम्ही कमवलंय, ते तुम्हाला कुठे लावायचंय ते तुमच्यावरती. पण त्यानंतर तुम्ही आम्हाला ब्लेम करू शकत नाही की मी केसरियामध्ये गेलो, मी जाऊ शकलो नाही. हे तुम्हाला डिसाईड करायचंय. आमचं काम तुमच्यापर्यंत बेस्ट व्हिडिओ पोहोचवणं, बेस्ट क्वालिटी शो करणं आणि जेवढी इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची आहे, मग ती व्यवसाय संबंधित असो, मार्जिन कसे ठेवायची, ग्राहकांना आकर्षित कसं करायचं किंवा what ever XYZ जे पण असेल ती माहिती आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या मार्फत, आमची ऑनलाईन टीम आहे जे PDF link तुम्हाला पाठवते. पण कधीही कम्पेअर करा, नंतर तुम्ही चॉईस करू शकता की नाही Kesaria company is the best, त्यांचे प्रोडक्ट बेस्ट, त्यांची सर्व्हिस फारच सुंदर. आणि म्हणूनच तर मित्रांनो आम्ही जगावेगळं काम करतो, म्हणून आम्ही जगावेगळं आम्ही पाऊल सुद्धा उचलायला मागे पुढे पाहत नाही. त्याचमुळे इथे तुम्हाला प्रोडक्ट असतील, पॅटर्न असतील, ते तुम्हाला फारच वेगळे पाहायला मिळणार आहे. का मित्रांनो? कारण याच्यामागे आमची पूर्ण टीम मेहनत करते, आमची पूर्ण सिस्टम काम करते आणि त्याच्या जोरावरती आम्ही तुमच्यासमोर चांगले प्रोडक्ट आणण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो या लहान लहान गोष्टी नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट दिल्यावर तुम्हाला वाटतं की मला येणं पॉसिबल नाही, तर तुम्ही व्हिडिओ कॉलिंग करू शकता, PDF link मागू शकता. तुम्ही सर्व प्रकारच्या पण आमच्या सुविधा आहेत त्यांचा चांगला चांगला उपयोग तुम्ही घेऊ शकता. मग हाऊसवाईफ असो किंवा ज्यांना लहान व्यवसाय सुरू करायचा घरून, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. बाकी लाईफ तुमची, बिझनेस तुमच्या, डिसिजन तुमचं, सर्व काही तुमचंच राहणार आहे. आम्ही फक्त तुम्हाला एक मदत करणार आहे. आणि इथे तुम्हाला जे पण प्रोडक्ट दिसेल तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, तुम्हाला जे पण कलेक्शन्स हवे सर्व वन बाय वन जबरदस्त कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि प्रोडक्ट जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करा हो, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो या लहान लहान गोष्टी तुम्हाला तुमच्या आजूबाजूचे जे वातावरण त्याला आणि प्लस ज्यांना तुम्ही मदत करताय त्यांच्यासाठी फारच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो मी आशा करतो की हे सर्व कलेक्शन्स, पॅटर्न्स आणि जी माहिती ती नक्कीच तुम्हाला कळली असेल. कळली असेल तर काय करायचं आहे, एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्यायची. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
Kesaria textile की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। केसरिया टेक्सटाइल से जुड़िए अगर आप एक्स्ट्रा इनकम चाहते हैं। आप नौकरी करते हैं, आप हाउसवाइफ हैं, आपकी दुकान है या कोई बुटीक चलाते हैं या फिर रिटायर्ड पर्सन है, अगर आप व्यापार करना चाहते हैं तो केसरिया टेक्सटाइल से जुड़िए। केसरिया टेक्सटाइल एक लीडिंग टेक्सटाइल मैन्युफैक्चरर है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear, सब कुछ। केसरिया टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे, ताकि आपको अपना व्यापार करने में आसानी हो। स्वयं का व्यापार कीजिए, एक्स्ट्रा इनकम ही नहीं, बिल्कुल एक असली सफल व्यापारी की तरह, ताकि आप दाम और दाम दोनों कमाएं। केसरिया टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और effective after sale service. Kesaria textile के साथ व्यापार करने का मतलब है स्काई is the limit. कम से कम लागत और कम से कम समय में ज्यादा से ज्यादा मुनाफा कमाएं केसरिया टेक्सटाइल के साथ। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं, तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में। केसरिया टेक्सटाइल के प्रोडक्ट्स और कपड़े अगर आप बेचेंगे तो आपके ग्राहक होंगे खुश और संतुष्ट। तो यदि आप केसरिया टेक्सटाइल्स के साथ व्यापार करना चाहते हैं तो उन्हें फोन कीजिए या फिर विजिट कीजिए केसरिया टेक्सटाइल की Surat मैन्युफैक्चरिंग यूनिट पर। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार का मतलब है लाभ। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया। साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।